नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. EVM बाबत मोठा निर्णय, शिंदे भाजपाला धक्का, पुन्हा मतमोजणी, सरकार कोसळणार. जाणून घेऊयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळजनक घडामोड घडत आहे. EVM बाबत मोठा निर्णय झाल्याची माहिती समोर येत आहे आणि या निर्णयामुळे शिंदे भाजप सरकार अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राज्यात पुन्हा मतमोजणी होणार का आणि त्याचा परिणाम सरकारवर होणार का, हे सगळं आपण पाहणार आहोत या सविस्तर बातमीपत्रात. मित्रांनो, जय महाराष्ट्र. EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, जी देशभरात निवडणुकीसाठी वापरली जाते. मात्र गेल्या काही वर्षापासून या मशीनवर सतत शंका घेण्यात येत होती. नवीन माहिती अशी आहे की सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकावर सुनावणी दरम्यान न्यायालयाने EVM, VVPAT, पर्ची तपासणी यंत्रणा यामध्ये विसंगती आढळल्याची मतमोजणी रद्द करण्याचा विचार करावा असं निरीक्षण नोंदवण्यात आलं होतं. या निरीक्षणामुळे अनेक राज्यामध्ये झालेल्या निवडणुका संशयाच्या भोवऱ्यात आल्या आहेत. शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांची सत्ता स्थापना 2022 मध्ये झाली. या आधीच निवडणुकीत काही मतदारसंघामध्ये VVPAT आणि EVM याबाबत विसंगती झाल्याच्या तक्रारीही नोंदवल्या गेल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाकडे आणि न्यायालयात तक्रारी केल्या होत्या. आता जर निवडणूक आयोगाने किंवा न्यायालयाने या तक्रारीचे पुनर्परीक्षण करून मतमोजणी पुन्हा करण्याचा निर्णय घेतला तर सध्याचं सरकार धोक्यात येऊ शकतं. uddhav thackeray, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी या मुद्द्यावर सरकारला जबरदस्त घेरलं आहे. संजय राऊत यांनी थेट आरोप केला आहे की EVMचा गैरवापर करून लोकशाहीचा गळा घोटला जातोय. महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलं होतं काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सरकार यावं, पण जे फोडाफोडी करण्यात आलं आता तरी न्याय मिळेल का अशी अपेक्षा यावेळी त्यांनी व्यक्त केली. जर न्यायालयाने मागच्या निवडणुकीतील काही मतदारसंघामध्ये मतमोजणी रद्द करण्याचा निर्णय घेतला आणि पुन्हा निवडणूक घेण्याचे आदेश दिले तर शिंदे फडणवीस सरकारचे संख्याबळ कमी होऊ शकतो. अशा परिस्थितीत सरकारवर बहुमत गमावण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या भूमिकेकडेही आता लक्ष लागलं आहे. म्हणजेच सरकार कोसळण्याचा धोका नाकारता येणार नाही. मित्रांनो, EVM प्रकरणामुळे राज्याला राजकारणात मोठी खळबळ माजली आहे. न्यायालयाचा अंतिम निर्णय काय येतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. तुम्हाला काय वाटतं, EVM बाबत निर्णयामुळे सरकार पडेल का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि आपण जर ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका राजकीय विश्लेषणासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.